Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
गुरुपौर्णिमा महोत्सव निमित्त वडमुखवाडी रोड लगत असलेल्या साई मंदिर रंगीबेरंगी फुलांनी आणि साई भक्तांनी फुललेलं आहे. गुरुपौर्णिमा महोत्सव वडमुखवाडी रोड लगत असलेल्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुपौर्णिमेच्या'निमित्त वडमुखवाडी येथील साई मंदिरात सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साई मंदिरात होम हवन करण्यात आलं. तसेच यावेळी साईबाबांचा महाअभिषेक पार पडला. महाअभिषेक झाल्यानंतर दुपारी साईबाबांची महाआरती पार पडली आणि या आरतीला भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने साई भक्तांनी वडमुखवाडी रोड लगत असलेल्या साई मंदिरात साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच इथल्या साई मंदिरात साईबाबा असल्याचं भासत आहे असं भाविक भक्त आपली प्रतिक्रिया व्यक्त करत होते. तसेच या मंदिरात आल्यानंतर आमच्या मनोकामना पूर्ण होतात अशीही भाविकांची आस्था आहे. साईबाबांच्या चरणी आज हजारोंच्या संख्येनं साई भक्त नतमस्तक होण्यासाठी आज सकाळपासून साई मंदिरात दाखल झाले होते. तसेच आज दिवसभर मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.